ची शर्यत कोण जिंकणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. पण तुमचं आमचं काय होणार? एक तारखेपासून खिशात पैसे वाचणार की अधिक खर्च होणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. एक एप्रिल पासून काय नेमका बदल होणार आहे ते देखील पाहूयात. हे पाहणार आहोत. मात्र आणखी एक महत्वाची बातमी आहे ती म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान मराठा तरुणांना नोटीस पाठवणं आता सरकारला महागात पडू शकतं. तर तिथे modi आणि राहुल गांधी यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. पण सध्या नेमका आघाडीवर कोण आहे, कोण बाजी मारणार यावरून एक तर्क वितर्क लढवले जात आहेत. पाहुयात या शर्यतीमध्ये नेमकं कोण पुढे आहे.
नाव नरेंद्र मोदी, वय अडुसष्ट वर्ष, पद पंतप्रधान. नाव राहुल गांधी, वय अठ्ठेचाळीस वर्ष, पद congress अध्यक्ष.
हमारा विजन नए भारत का है.
एक पंतप्रधान आणि एक मोठ्या विरोधी पक्षाचे अध्यक्ष.
सरदार पटेल जी congress पार्टी के नेता थे.
आणि सध्या नजरा याच दोन चेहऱ्यांवर आहे. पण दोघांमध्ये जर तुलना केली तर modi सध्या पुढे दिसतायत. देशभरात modi दोनशेहून अधिक सभा घेणार आहेत, तर राहुल गांधींच्या एकशे तीस सभा असतील. भाजपचा modi है तो मुमकिन है हा अंतिम नारा ठरलाय, तर काँग्रेसकडनं अजून अंतिम नारा ठरलेला नाही. महत्वाच्या राज्यांमध्ये भाजपनं युती करून प्रचार सुद्धा सुरू केला. युपी, पश्चिम बंगाल, ओडिशामध्ये काँग्रेसला कोणी सोबतच घेतलं नाही. त्यातच गेल्या दोन हजार चौदाच्या प्रचाराचा इतिहास पाहिला तर ज्या ठिकाणी मोदींच्या सभा झाल्या तिथं भाजपच्या विजयाचं पर्सेंटेज अधिक आहे. महाराष्ट्रामध्ये गोव्यात मोदींच्या तेवीस ठिकाणी सभा झाल्या आणि त्यापैकी बावीस जागा त्यांनी जिंकल्या. तर गोव्यात राहुल गांधींच्या दोन सभा झाल्या आणि दोनच जागा जिंकल्या. कर्नाटकात मोदींच्या सतरा सभा झाल्या, त्यापैकी अकरा ठिकाणी भाजपचा विजय झाला. तर राहुल गांधींनी नऊ सभा घेतल्या आणि त्यातल्या सहा जागा काँग्रेसनं जिंकल्या. राजस्थानमध्ये मोदींनी चौदा सभा घेतल्या होत्या, त्यापैकी चार ठिकाणी विजय मिळाला. तर राहुल गांधींनी चार सभा घेतल्या आणि एकही जागा काँग्रेसला मिळाली नाही. गुजरातमध्ये मोदींनी सत्तावीस सभा घेतल्या आणि त्यापैकी अठरा ठिकाणी विजय मिळवला. आणि त्याच गुजरातमध्ये राहुल गांधींनी दोन सभा घेतल्या पण एकही जागा त्यांना मिळाली नाही. म्हणजेच गेल्या लोकसभा निवडणुकीत मोदींनी अधिक सभा घेतल्या, पण आता राहुल गांधींनी सभांबरोबरच पत्रकार परिषदांवर अधिक लक्ष केंद्रित केलंय.
मुझे प्रधानमंत्री नहीं बनना, मुझे चौकीदार बनना है.
चौकीदार बनाओ।
मैं भी, मैं भी, मैं भी, मैं भी।
आपको यहां वायदा कर रहा हूं, न्याय होगा। बीस प्रतिशत परिवारों को, बीस प्रतिशत परिवारों को साल का बहत्तर हजार रुपए मिलेगा।
जो लोग अरे गरीबों का बैंक का खाता सत्तर साल तक नहीं खुलवा पाए, वो कहते तुम्हारे खाते में पैसे डालेंगे। कोई भरोसा करेगा क्या? अरे जो खाता नहीं खुलवा सकता है वो खाते में डाल सकता है क्या?
modi असो की मग राहुल गांधी, लक्ष एकच आहे, देशाची सत्ता. आता सत्तेच्या रणांगणात कोण कोणाला चीत करणार हे तर तेवीस मे रोजीच कळेल.
और उस कर्ज को वो कैसे निभाएंगे?
ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.